भी हमारे धमकी देखो गया हमको। पहले भी पड़ा को हमारा सब वाटला कर को गया, अभी दोबारा भी पड़ाया, सब संसार हमारा वाटला होया, घर पड़ाया। इन्हें क्या हमारी जान बिन मारना कहते कि क्या है हमारे।
मजुरांसाठी बांधलेली खोली शेजारच्या व्यक्तीने जेसीबीने जमीनदोस्त केल्याची घटना घडली आहे. ही घटना उत्तर सोलापूर तालुक्यातील हिरज येथे गुरुवार दिनांक नऊ रोजी सकाळी अकरा वाजता घडली आहे. याबाबत सपना भाविन रांभिया, राहणार पाचशे एक, युनिटी क्लासिक अपार्टमेंट, एकशे चाळीस रेल्वे लाईन यांनी सोलापूर तालुका पोलीस ठाणे येथे फिर्याद दिली असून विकास श्रीनिवास सोनी, आदित्य सोनी, दोघे राहणार संगमेश्वर पब्लिक स्कूल शेजारी सात रस्ता व अन्य तीन अनोळखी व्यक्तींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी सपना भाविन रांभिया हे एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीसपासून त्यांची उत्तर सोलापूर तालुक्यातील मिरज येथील वडिलोपार्जित जमीन वारसा हक्काने कसत आहेत. शेतामध्ये काम करण्यासाठी मजुरांसाठी त्यांनी खोली बांधली आहे. यामध्ये मस्जिद नबीलाल शेख व बिस्मिला मस्जिद शेख असे दोन मजूर चार महिन्यांपासून राहत आहेत. मात्र फिर्यादीच्या जमिनी शेजारील जमीन मालक आरोपी विकास सोनी व आदित्य सोनी यांच्या सांगण्यावरून त्यांच्या साथीदाराने फिर्यादीच्या शेतात असलेले घर जेसीबीच्या सहाय्याने उकरून टाकले आहे. यामध्ये फिर्यादीचे चार ते पाच लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. फिर्यादी सपना भाविन रांभिया व आरोपी विकास सोनी आणि आदित्य सोनी यांच्यामध्ये शेतजमिनीच्या हद्दीवरून वाद सुरू असून भूमी अभिलेख कार्यालयाकडून मोजणीही झाली आहे. त्यावर आरोपीने हरकत घेऊन शेतजमिनीमध्ये त्याचा वाटा आहे म्हणून वादविवाद सुरूच ठेवले होते. यावर पोलिसात तक्रारी अर्ज दिला आहे. याबाबत तहसीलदार तथा तालुका दंडाधिकारी उत्तर सोलापूर येथे सुनावणी सुरू आहे. तरीही आरोपीने फिर्यादीच्या घरावर बुलडोझर फिरवला आहे, असे फिर्यादीत नमूद आहे.
दो लड़कंदा आए गाड़ी पर, मोटरसाइकिल पर, आको बहुत देर ठहरे थे उन्होंने, मेरे पास पानी भी पिए उन्होंने और जाको गाड़ी पास ठहरे। जाको फोन लगाओ, जेसीबी बुलाए। जेसीबी बुलाने के बाद जेसीबी आई तो लगे गेट तोड़ दी। गेट तोड़ी तो घर तोड़ी लगे। हमना आजू बाजू नहीं आने दे रहा, इतना घर घरा फिरा रहा था जेसीबी। हाँ, घर वाले को हमारे वो कोपरे को दबाया, मुझे ये कोपरे को दबाया, उन्हें पीछे सामने नहीं आने दे रहा।
हाँ।
मैं क्या बोल रहा हूँ, मालकिन को फ़ोन करे था का तो उन्हें घर तोड़िया भी उन्हें। मालकिन को फ़ोन करे था का दो मिनट में घर तोड़िया उन्हें। हाँ, पाँच थे, टोटल पाँच थे लोग।
कितने लोग थे?
हमको तो जेसीबी के पास आने देने आड़े हुए तो जेसीबी आंख पर डाल रहा था उन्हें। ऐसा लगे कि हमारी जान बिन मारते क्या क्या ऐसा।